राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे 25 लाख हेक्टर पेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकाचं नुकसान झालंय. या नुकसानीसाठी सरकारनं 2215 कोटी रुपयाची मदत आतापर्यंत शेतकऱ्यांना मंजूर केली आहे. पण आता शेतकऱ्यांनी यंदाचा हंगामात पीक विमा देखील काढला आहे. मग शेत पिकामध्ये पीक शिल्लक नाही आहे, पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, मग आपल्याला पीक विम्याची भरपाई मिळणार का, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारलाय. यंदा सरकारने पीक विमा योजनेमध्ये मोठा बदल केल्यानंतर शेतकऱ्यांना केवळ पीक कापणे प्रयोगावर आधारित म्हणजेच हंगामाच्या शेवटीचं पीक विमा मिळणार आहे. आता अनेक भागामध्ये परिस्थिती अशी आहे की शेतामध्ये पिकच नाही, मग साहजिक आहे शेतकरी असा प्रश्न विचारत आहे की आम्हाला नेमकं पीक विमा भरपाई कधी मिळणार आहे. यंदा सरकारने केवळ पीक विमा कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचा निर्णय घेतलाय. पण आता ज्यावेळी पीक विमा कापणी प्रयोग होतील त्यानंतर जर भरपाई देय असेल तर शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. आता सध्याच्या संकटामध्ये राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याची खूप मोठी मदत मिळाली आहे. तर सरकारने आतापर्यंत 225 कोटी रुपयाची मदत देण्याचा शेतकऱ्यांना मंजूर केला आहे. परंतु जर आपल्या गेल्या वर्षाचा आढावा घेतला तर गेल्या वर्षी पीक विम्याची मदत शेतकऱ्यांना याच्यापेक्षा जवळपास दुप्पट मिळाली होती. पण त्यातल्या त्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ड्रोन ड्रिगलमधील भरपाई तब्बल 2700 ते 2800 कोटी रुपयाच्या दरम्यान होती. पण म्हणजेच काय, थोडक्यात जेव्हा असे संकट येतात, या संकटांच्या काळामध्ये मागच्या वर्षी सरकारने जशी पीक विमा योजना राबवली होती तशीच योजना यंदा देखील हवी होती. कारण आता जेव्हा सरकारने हे बदललं जेव्हा तेव्हा ते वेगवेगळ्या आपल्या आढावा घेत होते की नेमकं पीक विमा योजनेमध्ये जे बदल केले गेले ते बदल शेतकऱ्यांसाठी किती घातक आहे. कारण जेव्हा दुष्काळ वर्ष असतं तेव्हा पिकाचं नुकसान नेमकं किती होतं पावसाळ्याच्या प्रमाणात अवलंबून असतं. कारण पाऊस खूप वेगाने झाला तर पिकाचं नुकसान तर होणारच, मातीही वाहून जाणार आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार. कारण पाऊस त्यावेळी थोडासा कमीच असतो, परंतु जेव्हा पाऊस जास्त असतो, जेव्हा पावसाचा तीव्र परिणाम होतो, एकाच दिवशी जास्त पाऊस पडतो, त्याच पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. यंदा तशी काही परिस्थिती होती. तुम्ही पाहिले सुरुवातीपासून काय झालं ते तुम्हालाही माहीत आहे. पीक विमा योजनेचे बद्दल झालेल्याबद्दल सर्व स्तरावरून विरोध केला जात होता. शेतकऱ्यांनी देखील पीक विमा योजनेची जुन्या प्रमाणात म्हणजे 2024 मध्ये जशी राबवली तशीच राबवली अशी मागणी केली होती. परंतु राज्याच्या सरकारनं 5,000 कोटी रुपये वाचवण्यासाठी पीक विमा योजना बदलली आणि केवळ पीक विमा कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई देण्याची योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. आता सरकारनं 5,000 कोटी वाचवण्यासाठी पीक विमा योजनेमध्ये एवढा बदल केला का? परंतु सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसतोय. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना 5 ट्रिगर मधून एकूण विमा संरक्षण मिळत होतं. त्यातला एक तर पेरणीचं होतं, म्हणजेच पेरणी, त्यामुळेच नुकसान भरपाई मिळत होती. त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पंचायत नुकसान भरपाई आणि पीक कापणी पुरावा आधारित असे 5 टप्प्यामध्ये भरपाई मिळत होती. किमान 4 टप्प्यामध्ये तर शेतकऱ्यांना भरपाई मिळायची, परंतु यंदा पहिले 4 टप्पे नाही आहे, फक्त पीक कापणी पुरावा आधारित भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी असा प्रश्न विचारतात, आमच्या शेतामध्ये सध्या पीकच उभं नाही आहे. त्याच महत्व कारण म्हणजे नदी आणि ओढ्यांना पूर आल्यामुळे पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यानंतर भागामध्ये पिकाचं नुकसान वाहून पीक वाहून गेलं, मातीही वाहून गेली, पिकामध्ये 8 ते 10 दिवस पाणी साचून राहिलं, पीक कुजल्यासारखं झालं, पीक नाशवंत झालं. मग काय आता परिस्थितीमध्ये पीक विमा भरपाई मिळणार का, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारला. तर अशा शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे भरपाई मिळणार आहे. यंदा म्हणजेच कृषी विभाग जेव्हा काढणीच्या टप्प्यामध्ये म्हणजेच हंगामाच्या शेवटी जेव्हा आपली पीक काढायला येतात त्या प्रत्येक पिकाचे पीक कापणी प्रयोग करतील आणि त्या पीक कापणी प्रयोगामध्ये जर समजा मंडळातलं सरासरी उत्पादन हे गेल्या 5 वर्षाचे सरासरी आणि त्याच्या तुलनेमध्ये जर कमी आलं तर शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळेल. पण त्यातील उत्पन्न किमान 30% जास्त कमी आलंच पाहिजे. जर समजा सोयाबीन पीक आहे, त्या सोयाबीन पिकाचं जर समजा सरासरी उत्पादन 10 क्विंटल असेल तर किमान 7 क्विंटल उत्पादन आलं तर शेतकरी मदतीस पात्र ठरू शकतो का? पण त्यानंतर जेवढं उत्पादन कमी येईल तेवढे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे का? म्हणजे जर समजा 5 क्विंटल उत्पादन आलं म्हणजेच 50% यापेक्षा उत्पादन घटलं तर शेतकऱ्यांना वरचे 20% नुकसान भरपाई कोण देणार, मिळेल का? मग आता पीक विमा योजनेमध्ये जे बदल केले त्यामध्ये शेतकऱ्यांना यंदा पीक विम्याचा आधार म्हणावा तसा मिळणारच नाही आहे. जर सगळे ट्रिगर यांना लागू लागले, शेतकऱ्यांना 3 ते 3,500 कोटी रुपयाचा दरम्यान मदत मिळाली असती तर असं काय अभ्यासक्रमात म्हणलं आहे का? आता ही मदत नंतरच्या टप्प्यामध्ये आणखीन देखील वाढली.
असती, परंतु सध्या जे काही क्षेत्र पुढे येतं म्हणजे महसूल विभागामध्ये जे पंचनामे केले जातात, क्षेत्र पुढे येतं, नुकसानीची पातळी पुढे येते, त्यावरती हा अंदाज लावला जातोय. कदाचित हंगामाच्या शेवटी जेव्हा सगळं नुकसानग्रस्त क्षेत्र पुढे येईल तेव्हा पीक विमाची मदत नेमकी किती मिळणार त्यात आकडा वाढू नसतो. परंतु जर समजा पीक विमा योजना जुन्या प्रमाणात म्हणजेच गेल्या वर्षीप्रमाणे राबवली असती तर यंदा शेतकऱ्यांना सरकारच्या मदतीसोबतच पीक विम्याचा देखील मोठ्या प्रमाणात आधार मिळाला असता. पण आता सरकारने 22 कोटी रुपयाची मदत मंजूर केली आहे. मदत देखील 2250 कोटी असणार आहे मदत रुपये प्रति हेक्टर प्रमाणे. आता बघूया, समजा पीक विमा योजनेमधील ट्रिगर स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे लागू असते तर त्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर लागू असतात. जर समजा शेतकऱ्यांना वैयक्तिक पातळीवर जर नुकसान भरपाई दिली त्यावेळी आता परिस्थिती ही जिथं काही भागामध्ये 50% तर काही भागामध्ये 70% तर काही भागामध्ये अंश 100% पर्यंत नुकसान झालं आहे. भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विमा भरपाई मिळाली असती, परंतु सरकारने योजना बदलल्यामुळे या संकटाच्या काळामध्ये पीक विम्याची भरपाई देखील शेतकऱ्यांना कमी मिळणार आहे. सरकारने देखील जी काय अतिवृष्टी मदत आहे ती खरीप 2024 पेक्षा यंदाच्या हंगामात कमी केली आहे. 2 हेक्टर पर्यंत मदत मिळणार आहे. तसंच कुऱ्हाड पिकासाठी 8,000 रुपये म्हणजे 8 हेक्टरी 1000 रुपये तुम्हाला सरकारने मदत मंजूर केली आहे. त्यामुळे बागायती पिकांना 17,000 रुपये, फळ पिकांना 7,500 रुपये मदत देण्यात येत आहे. बघा इकडे यंदाच्या हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे राज्यामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला. आतापर्यंत 25 लाख हेक्टरावर पिकाचं नुकसान झालंय. 25 लाख, बघा किती मोठं नुकसान आहे हे. महसूल विभागाच्या अहवालापुढे आता पाहतोय आपण जवळपास 18 ते 19 तारखेदरम्यानच्या मागच्या 2-4 दिवसामध्ये नुकसान झाले, ते क्षेत्र वाढले, ते वेगळंच असेल. कदाचित हा आकडा जेव्हा पूर्ण पंचनामे घेतील तेव्हा 28 ते 30 हेक्टर पर्यंत जाऊ शकतो असा देखील अंदाज व्यक्त केला जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना आपण पाहिलंय. तर इकडे बघा, आता NDRF आणि SRFचं जे काय मदत कार्य चालू आहे, पीक विम्याची मदत मोठ्या प्रमाणात मिळाली आहे. आता सरकारने पीक विमा योजनामधला जो बदल केला आहे त्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना जो बसतोय त्याविषयी तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण जे शेतकऱ्याचं पीक विमा आहे तो शेतकऱ्याला मिळाला सुद्धा पाहिजे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण अशीच अपडेट आपण नवनवीन तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आभारी आहोत.